तुम्हाला जे आवडेल ती पुस्तकं वाचायची आणि त्या पुस्तकावर व्यक्त व्हायचं. आणि म्हणून ग्रंथ प्रदर्शनाचं आपण आयोजन केलेलं आहे.
आणि या ध्येयांपर्यंत जायचा जो पूल आहे तो पूल ग्रंथ बांधतात. ग्रंथ किंवा पुस्तकं आपला खरा मित्र आहे.
ग्रंथ वाचन चळवळीनिमित्त या ठिकाणी एक ग्रंथ प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आलेलं आहे. खरं तर मुलांनो, तुम्ही सकाळपासून ग्रंथांच्या सहवासात आहात. सुसंगती सदा घडो. ज्या मित्रांची आपल्याला संगत व्हावी, ज्या माणसांची आपण संगत करावी, त्याचबरोबर पुस्तकांची आपण संगत करायला हवी. ही थोर व्यक्तिमत्व घडली. या पुस्तकांमधून तुम्हाला बरीचशी चरित्र तुम्हाला पाहायला मिळतील. कथा आहेत, कादंबऱ्या आहेत, कविता आहेत या पुस्तकामध्ये, पण बरीचशी चरित्र वाचायला मिळतील. तुम्ही या शालेय वयामध्ये मुलांनो तुम्ही चरित्र वाचायला पाहिजे.
पंचायत समिती शिक्षण विभाग राधानगरी आणि राधानगरी विद्यालय राधानगरी यांच्या संयुक्त विद्यमानं महाराष्ट्र शासनाने या महिन्यामध्ये जे महावाचन उत्सव चळवळ आयोजित केलेली आहे त्या अनुषंगानं तालुकास्तरीय ग्रंथ महोत्सव आज या शाळेत संपन्न होतोय. या प्रसंगी उपस्थित आदरणीय कानकेकर सर, या प्रशालेचे प्राचार्य आदरणीय कांबळे सर, ज्यांचं हा सगळा खटाटोप करण्यामध्ये खूप मोलाचं सहकार्य लाभलं, ते आमचे AY sir आहेत, बैलकर सर आहेत, या शाळेचे ग्रंथपाल सर आहेत, उपस्थित आमचे TS Patil sir, सर्वच मान्यवर शिक्षक बंधू भगिनी आणि विद्यार्थी मित्रांनो, पुस्तक हे आपल्या पासून दूर होत चालले. दुसरी गोष्ट, शाळेमध्ये ग्रंथालय असतं, प्रयोगशाळा असते आणि क्रीडांगण असतं, बरोबर असतं का? पण गेल्या काही वर्षामध्ये याचा वापर कमी व्हायला लागला, त्याचा परिणाम तुमच्या व्यक्तिमत्वावर व्हायला लागला की प्रयोगशाळेत प्रयोग करणारा विद्यार्थी आणि केवळ त्या प्रॅक्टिकल प्रयोग वहीमध्ये लिहिणारा विद्यार्थी याच्यात खूप जमीन आसमानचा फरक असतो. खेळावर, ग्राउंडवर दम लागेपर्यंत, अगदी घाम फुटेपर्यंत खेळणारा विद्यार्थी आणि मोबाईलवर, टीव्हीवर गेम खेळणारा विद्यार्थी याच्यात जमीन आसमानचा फरक असतो. तसंच केवळ पुस्तकं पाठ्यक्रमाची वाचणारा विद्यार्थी आणि इथं जी आहेत पुस्तकं, म्हणजे अभ्यास केवळ परीक्षेसाठीच करायचा नसतो याचा संदेश आपल्याला कोण देत असेल तर हे शाळेचं ग्रंथालय देत असतं. तर म्हणून एक लक्षात ठेवा, आपल्याला जिथं पोचायचं आहे, आपल्याला जे करिअर मिळवायचं आहे तिथंपर्यंत पोचण्याचा एकमेव मार्ग हे पुस्तक आहे आणि त्या पुस्तकाची चांगली साथ सोबत द्या. नक्की दोन गोष्टी हलत नाहीत, एक गुरु आणि दुसरं पुस्तक. शिष्याला तिथं जावं लागतं.
त्यामुळं तुम्हाला चांगल्या पुस्तकाच्या सानिध्यात जावं लागेल आणि चांगले विचार आत्मसात करावे लागतील. तुम्हाला त्या करिअरपर्यंत नेण्याचा पूल जोडावा लागेल आणि ती दरी कमी करावी लागेल. हे पुस्तक तुमच्या जीवनात खूप चांगल्या रीतीनं यावं आणि तुम्ही ते आत्मसात करावं यासाठी तुम्हा सर्वांना शुभेच्छा देतो.